नमस्कार मित्रांनो, आज आपण बघतोय राज्यघटना. राज्यघटनामध्ये एक टॉपिक बघू आपण भाषांचा. लक्षात घ्या मित्रांनो, राज्यघटनेत एकूण 22 भाषांचा समाविष्ट केला गेला आणि मूळ घटनेमध्ये होत्या एकूण 14 भाषा व नवीन 8 भाषा समाविष्ट केल्या गेल्या. परिशिष्ट 8व्यामध्ये भाषांचा उल्लेख केलेला असतो. मित्रांनो, आपण बघणार आहोत तीन घटना दुरुस्त्या त्या भाषांत झाल्या ऍड. ती कोणती कोणती घटना दुरुस्ती ते बघणार आहोत. पहिली घटना दुरुस्ती म्हणजे 21वी घटना दुरुस्ती, भाषा सिंधी ऍड केली आणि वर्ष होतं 1966 मध्ये. याला ट्रिक नुसार आपण कशा लक्षात ठेवू ते बघू. मित्रांनो, एक लक्षात घ्या, 21 सिंधी लोक 1966 मध्ये महाराष्ट्रात आले. म्हणजे याचा अर्थ असा की 21वी घटना दुरुस्तीनुसार भाषा होती सिंधी आणि वर्ष होते 1966 मध्ये. म्हणजे ही पहिली घटना दुरुस्ती केली गेली. त्यानंतर मित्रांनो, हे दुसरी घटना दुरुस्ती बघू, म्हणजे ती 71वी घटना दुरुस्ती. हे कसं लक्षात ठेवायचं मित्रांनो, याच्यामध्ये तीन भाषा ऍड केल्या गेल्या ते 1992 मध्ये. याला असं लक्षात ठेवायचं, 71 रुपये मध्ये नमक भेटायचे 1992 मध्ये. काय म्हटलं मित्रांनो, 71 रुपये मध्ये नमक भेटायचे 1992 मध्ये. म्हणजे काय, 71वी घटना दुरुस्ती. याच्यामध्ये तीन भाषा कोणत्या कोणत्या ते बघू. न म्हणजे नेपाळी, म म्हणजे मणिपुरी आणि क म्हणजे कोकणी. या तीन भाषा लक्षात ठेवा मित्रांनो. याची ट्रिक काय म्हटली मी तुम्हाला, 71 रुपये मध्ये नमक भेटायचे 1992 मध्ये. त्यानंतर मित्रांनो, आता शेवटची घटना दुरुस्ती म्हणजे 92वी घटना दुरुस्ती. 92वी घटना दुरुस्तीमध्ये चार भाषा ऍड केल्या गेल्या. त्या कोणत्या कोणत्या आहेत त्या आपण ट्रिक नुसार बघणार आहोत. मित्रांनो, एक लक्षात घ्या, 92 बोडो म्हैस 2003 रुपयाला विकले. म्हणजे काय म्हणतो मित्रांनो, लक्षात घ्या, 92 बोडो म्हैस 2003 रुपयाला विकले आणि त्या बोडो म्हैस मध्ये कोणत्या कोणत्या चार भाषा त्या आपण बघू. ब म्हणजे बोडो, डो म्हणजे डोंगरी, म म्हणजे मैथिली, च म्हणजे संताली. असे या ट्रिक नुसार तुम्ही भाषा या आटीनाटी भाषा तुम्ही लक्षात ठेवू शकता. मित्रांनो, ही ट्रिक आवडली असेल तर मित्रांना शेअर करा.